उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या कुडाळ येथील मेळाव्याला भाडोत्री माणसे आणल्याचा व्हिडिओ व्हायरल. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत कुडाळ येथे शुक्रवारी कार्यकर्ता मेळावा आयोजित केला होता. हा मेळावा झाल्यानंतर काही पदाधिकाऱ्यांमध्ये झालेल्या वादाचा सध्या एक व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हिडिओमुळे खळबळ माजली आहे. या मेळाव्याला गर्दी दिसावी यासाठी पैशाची आमिषे देऊन ठिकठिकाणावरून भाडोत्री माणसे बोलवण्यात आली असा आरोप केला जातोय. मेळावा संपल्यानंतर मेळाव्याला उपस्थित राहिलेल्या माणसांची सांगितल्याप्रमाणे बिदागी न दिल्याने भाडोत्री माणसे आणलेल्या अनेक कार्यकर्त्यांनी अध्यक्षांना आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांना धारेवर धरलं. यावेळी कार्यकर्त्यांना जेवलात ना अशी उद्धट उत्तरे देऊन विषय टाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. यामुळे संतप्त झालेल्या कार्यकर्त्यांनी जाताना अध्यक्षांवर शाब्दिक भडीमार केला. दरम्यान याबाबतचा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून यामुळे ऐन निवडणुकीत हा चर्चेचा विषय ठरला आहे.
हां
चार मंडळाचा विषय ना ऐकून म्हणजे चार गाडी झाले ना त्यांचे.
हां.
पैसे दिले एकत्र चार गाडयांचे.
नाही, आमचे पोच झाले. काय सांगतात माहित अहो येऊन तुम्ही आळा मारलात ना, आम्ही काय खाऊक नाही, आम्ही आळा मारू केला हो या फक्त. अशी भाषा यांची आहे. काय तालुका अध्यक्ष होत ना कोणतरी देवगड आपले कुडाळचे, यांची भाषा ही आहे आमच्यासोबत. हां, बरोबर आहे. आमचो काय विषय, आमका एका शब्दाने सांगितलं की 2 मिनिटं थांबा, आम्ही थांबला होता. हे डायरेक्ट आमका ह्या बोलतो कसं काय.
Bureau report, SBN Marathi, Kudal.